क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीचे औचित्य साधत धुळ्यातील पांडुरंग बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं स्वच्छता दूत महिलांचा यथोचित सत्कार करून सन्मान करण्यात आला आहे. या आयोजित कार्यक्रमात या महिलांना सॅनिटरी पॅड, साडी व मास्कचे वाटप देखील करण्यात आला आहे. सदर या कार्यक्रमाचे आयोजन पांडुरंग बहुउद्देशीय संस्थेच्या अध्यक्षा श्रीमती पूजा खडसे यांच्या वतीनं करण्यात आला होता. स्वच्छता कर्मचारी शहरातील स्वच्छता करून नागरिकांच्या आरोग्याला हातभार लावत आहे. असे असताना विविध क्षेत्रातील महिलांचा सत्कार केला जातो, मात्र शहराच्या स्वच्छतेसाठी झटणाऱ्या स्वच्छता कर्मचाऱ्यांचा सन्मान कोणी करीत नाही. या महिलांना सन्मानाची वागणूक दिली गेली पाहिजे. त्यांच्या निस्वार्थ कार्याची दखल घेऊन त्यांचा गुणगौरव केला पाहिजे, अशी प्रतिक्रिया देत सामाजिक कार्यकर्त्या पूजा खडसे यांच्या वतीनं या महिलांना सन्मानपूर्वक वागणूक देऊन त्यांचा यथोचित सत्कार करण्यात आला आहे.
ह्या स्वच्छतादूत म्हणून ज्या महिलांचा आम्ही सन्मान केलेला आहे, त्यांचा समाजामध्ये प्रत्येक स्तरावरती, म्हणजे ते राजकीय असो किंवा सामाजिक असो, प्रत्येक स्तरातल्या लोकांपर्यंत एक त्यांचं हे पोचलं पाहिजे बा, त्यांचं जे निरपेक्ष कार्य आहे ते पोचलं पाहिजे, असा आमचा एक त्याच्यामागे मानस होता. आणि पुढे भविष्यामध्ये त्यांना सरकारकडून जे मिळेल ते, जसं आपण गरीब महिलांसाठी, विधवा महिलांसाठी पगार सुरू केलेला आहे, तशा पद्धतीचं जे सहकार्य त्यांना सरकारकडून मिळू शकेल त्याच्यासाठी आम्ही त्यांना सरकारकडनं मदत मिळावी याच्यासाठी आम्ही प्रयत्नशील असणार आहोत.
ह्या ज्या महिला भगिनी आहेत हे एक प्रकारे समाजसेवाच करतात, पण आपण त्यांच्याकडे त्या अँगलने कधी बघत नाही. पण जर आपण थोडा अभ्यास केला की आपल्यासारख्या सामान्य नागरिकाने जे परिसरामध्ये पाण्याच्या बाटल्या, काचेच्या बाटल्या जे आपण फेकतो, त्याचं ते जमा करून त्यांचा तो आयुष्य जगतात. त्याच्यामुळे ते एक स्वच्छता दूत आहेत. तर ते समाजाने पण त्यांच्याकडे एक चांगल्या आदराने बघावं, त्यांना रिस्पेक्टेबल वागणूक द्यावी, या उद्देशाने आम्ही आजच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं.
सुंदर शहर व स्वच्छ शहर करणाऱ्या महिलांच्या कार्याची दखल घेऊन आजच्या या सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. दरम्यान यावेळी कचरा संकलित करणाऱ्यांवर आधारित लघुपटाचा देखील शुभारंभ करण्यात आला. सदरील या कार्यक्रमाला महिला पोलीस अधिकारी तसेच विविध क्षेत्रातील प्रमुख मान्यवर, प्रतिष्ठित नागरिक व महिला सफाई कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Maza Maharashtra News, Dhule.